रिसोड येथील जी बी लॉन इथं सत्कार मूर्ती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय खासदार अनंतराव देशमुख हे होते, तर प्रमुख उपस्थितामध्ये भाजपचे युवा नेतृत्व ॲडव्होकेट नकुलदादा देशमुख, जिल्हा अध्यक्ष श्याम बडे, राजू पाटील राजे, माजी आमदार विजयराव जाधव, माजी नगराध्यक्षा विजयमाला आसनकर, गजानन लाटे, बाळासाहेब खरात, शिवाजी अवताडे, बबनराव मोरे, डॉक्टर विजयप्रसाद तिवारी मंचावर उपस्थित होते. सर्वप्रथम मंचावरील मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. सत्कार मूर्ती खासदार अनुप धोत्रे यांचा ॲडव्होकेट नकुलदादा देशमुख मित्र मंडळाच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी गजानन लाटे, बाळासाहेब खरात, माजी आमदार विजयराव जाधव, राजू पाटील राजे, ॲडव्होकेट नकुलदादा देशमुख, भाजपा जिल्हा अध्यक्ष श्याम बडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी सत्कार मूर्ती खासदार अनुप धोत्रे बोलताना म्हणाले की माझ्या वडिलांनी रिसोड अकोला लोकसभेच्या मतदारसंघाचे दहा वर्ष प्रतिनिधित्व केले असून त्यांच्या स्वप्नातील रिसोड मालेगाव मतदारसंघ साकार करणार असून तरुणांना रोजगार मिळवून देण्यासाठी तसेच शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव मिळवून देण्यासाठी सतत प्रयत्नशील राहणार असून रिसोड मालेगाव मतदारसंघातील गावागावात विकासात्मक कामे करण्यावर भर देणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितले. अध्यक्षीय भाषण करताना माजी खासदार अनंतरावजी देशमुख म्हणाले की मतदारांच्या उपकाराची परतफेड अनुप धोत्रे यांनी केली आहे. आयोजित केलेल्या सत्कार कार्यक्रमाला रिसोड शहरासह तालुक्यातील भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी, नागरिकांसह महिला बहुसंख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे संचालन आर जे संदीप देशमुख यांनी केले. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.
तू सूरज हम तेरे उजाले, तुझसे जुदा नहीं होने वाले, आखिर तक हम सफर तिरंगे के. जय हिंद जो नस नस में है, हर बाजी फिर बस में है, जिद ठान के हिंदोस्तां बोले. सुजलां सुफलां मलयज शीतलां शस्यश्यामलां वन्दे मातरम्. सुजलां सुफलां मलयज शीतलां शस्यश्यामलां वन्दे मातरम्. ना ही ज़मीन आसमानों में, ना ही मुमकिन है दो जहानों में, जज्बे इरादे और ये जुनून बनते हैं दिल के कारखानों में.